Latur जिल्ह्यात आतापर्यंत जवळपास 29% म्हणजेच एकूण क्षेत्रापैकी 1,73,000 हेक्टर क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या झाल्यात. यात सर्वाधिक 1,46,000 हेक्टरवर सोयाबीनची पेरणी शेतकऱ्यांनी केली आहे. मात्र पेरणी झाल्यापासून पावसानं ओढ दिल्यानं पेरणी झालेले शेतकरी सध्या चिंतेत आहेत. सध्या अनेक भागामध्ये शेतातील सोयाबीनला कोंब फुटले असून बऱ्याच ठिकाणी पिकं ही कोंब फुटण्याच्या अवस्थेत आहेत. पिकांच्या वाढीसाठी सध्या पिकांना पाण्याची नितांत आवश्यकता आहे. अशा वेळी गेल्या 7 ते 8 दिवसांपासून पावसानं ओढ दिल्यानं शेतकरी चिंतेत आहेत.
सध्याचं पीक जसं आपल्याला माणसाच्या भाषेत बोलायचं झालं तर ICU मध्ये आपलं पीक आहे आणि जर एखाद दुसऱ्या दिवशी पाऊस नाही पडला आज उद्या तर आमच्यावर हे दुबार पेरणीचं संकट आहे. तर शासनाने याच्यावर दखल द्यायला पाहिजे की बाबा शेतकऱ्याला काय आहे. मराठवाड्यातल्या शेतकरी आधीच वंचित आहे, आपला विकास तर झालेला नाही.
पाऊस नसल्यामुळे हवामान खात्याचा अंदाज आणि शेतकऱ्याला अशी परिस्थिती आहे की गेल्या वर्षी ही आम्ही व्याजाने म्हणा किंवा अर्ध्याकडून उसने पैसे घेऊन म्हणा पेरणी केलेली होती. या वर्षी ही शेतकऱ्याची तीच परिस्थिती आहे.